Jammu Kashmir Pahalgam येथे झालेल्या आतंकी हल्ल्यात डोंबिवलीतील 3 नागरिकांचा नाहक बळी गेला. 22 एप्रिल रोजी ही संपूर्ण घटना घडली होती. त्या दिवसापासून प्रत्येक भारतीय नागरिकांना पाकिस्तानसह आतंकवादीवर चीड निर्माण झाली होती. भारत सरकारने या आतंकवादी विरोधात कठोर पावले उचलण्याची गरज असल्याचे नागरिकांना वाटत होते आणि आज तो दिवस खऱ्या अर्थाने उजाडला. भारताने केलेला पाकिस्तानाच्या 9 ठिकाणी हवाई हल्ला केल्यामुळे या आतंकवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना एक श्रद्धांजली मिळाली असल्याच्या भावना प्रत्येक भारतीयांकडून व्यक्त होत आहे. डोंबिवली येथील संजय लेले यांचे लहानपणीचे मित्र यांनी दिलेली प्रतिक्रिया.
प्रवीण रावळे. संजय लेले हे माझे मित्र होते. फार छान स्वभाव होता, म्हणजे फार फ्रँकली होता. आम्ही एकत्र क्रिकेट वगैरे खेळलेलो आहे. आणि ज्यावेळेस ते ऐकल्यापेक्षा म्हणून वाचल्यावर मला फार मोठा धक्का लागलेला की असं घडलं. तर घडल्यानंतर माझ्या मनात एक प्रकारची अशी चीड निर्माण झाली की आपला देश असा स्वस्त का बसतो प्रत्येक वेळेला? हे अतिरेकी येतात तिकडून, मग गुप्तचर खात्याला का नाही समजत की अशा निष्पाप बळी का जात आहेत? तर ह्याच्यात बाबतीत आपल्या देशाने पण काहीतरी पाऊल उचललं पाहिजे. सरकारने पण काहीतरी ह्याच्यावरती उपाय शोधला पाहिजे. आणि आता तो आज दिवस उजाडला आहे आणि मला वाटतं भारताने पाकिस्तानवरती एअर स्ट्राईक केला आहे. फार समाधान वाटलं. ह्याचं कारण असं आहे की त्या जे मी हुतात्मेच म्हणेन किंवा शहीद झालेत, त्यांना ही थोडीफार प्रमाणात श्रद्धांजली, जे सरकारने पाऊल उचललं आहे आणि भारतातील लोकांमध्ये जी चीड निर्माण झालेली मनात, ते करून दाखवलं सरकारने की बाबा आम्ही पण काहीतरी करण्याच्या मागे आहे. आणि त्यांनाही या बाबतीत एक प्रकारची धास्ती निर्माण व्हायलाच पाहिजे पाकिस्तानला की बाबा आपण प्रत्येक वेळेला हे करतो आणि हे फक्त असं करू तसं करू हे करतात पण काही करत नाही. पण यावेळेस जे केलं तर मी म्हणतो हे ह्याच्यात सातत्य राहायला हवं.
राहुल कांबळे, janshakti, डोंबिवली.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.